राज्यातील वाढत्या गुन्हेगारीवरनं अबकी बार गोळीबार सरकार अशी टीका करत गृहमंत्री म्हणून फडणवीस अपयशी असल्याचा टोला सुप्रिया सुळेंनी लगावलाय. यावर फडणवीसांनी सुळेंना प्रत्युत्तर दिलंय. मावळचा गोळीबार झाला तेव्हा सरकार कोणाचं होतं, काय होतं असा उलट सवाल विचारत फडणवीसांनी सुळेंवर निशाणा साधलाय.
अबकी बार गोळीबार सरकार म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही बघताय सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत, त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले लोक गोळीबार करतायत. पुण्यामध्ये आपल्या ज्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात अशा तुमच्या आणि माझ्या पुण्यामध्ये कोयता गँग बेफानपणे फिरतीये, ड्रग्ज सगळीकडे मिळत आहेत, त्याचा छापामध्ये हजारो नाही करोडो रुपयाचे ड्रग्ज भेटतायत. मग ह्याला जबाबदार कोण आहे? त्याला होम मिनिस्ट्री जबाबदार नाही?
मी सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं, किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या एकशे तेरा गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हाचं सरकार काय होतं? ठीक आहे, सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्या रोज अशा स्टेटमेंट करतायत, फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही.